व सुखद जीवन जगण्यासाठी माझे चॅनल सरल जीवनधारा सबस्क्राईब करा. आज मी आपणा अरुणा असफ अली म्हणजे स्वातंत्र्य सेनानी यांच्याबद्दल आपणास माहिती सांगणार आहे, ते पहा. आता अरुणा असफ अली या स्वातंत्र्य सेनानी होत्या आणि इसवी सन 1942च्या चले जाओ चळवळीच्या आंदोलनात गांधीजींनी राष्ट्राला करो या मरो आव्हान केले होते आणि त्याच वर्षी 8 ऑगस्टला मुंबईला गोवालिया टँक मैदानावर भरलेल्या सभेत अरुणा असफ अली यांनी काँग्रेसचा झेंडा फडकविला होता. काँग्रेसचा झेंडा फडकविला होता आणि स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मग ते राजकारणातच सक्रिय झाल्या. त्या दिल्लीच्या महापौरसुद्धा झाल्या. एवढंच काय, तर त्यांनी लिंक या नावाने प्रकाशन संस्था काढली आणि त्या प्रकाशन संस्थेमध्ये मासिक, पुस्तके, वृत्तपत्रे प्रकाशित केले. आता त्यांचा जन्म 16 जुलै 1908मध्ये कालका शहरात, पंजाबात आहे ते कालका शहर, पंजाबातील कालका शहरात श्रीमंत बंगाली ब्राह्मणी कुटुंबात झाला. वडिलांचे नाव होते उपेंद्रनाथ गांगुली. तर मग ते कालका शहरातून कलकत्ता शहरामध्ये स्थायिक झाले. मग तिथे त्यांनी लाहोरच्या एका कॉन्व्हेंट स्कूलमध्ये प्राथमिक शिक्षण केले. नंतर माध्यमिक शिक्षण नैनितालच्या प्रटंडन विद्यालयात केले.
प्रॉटेस्टंट विद्यालयात गेल्या नैनितालच्या. आणि मग त्यांनी काय केलं की कलकत्त्याच्या गोखले कन्या शाळेत अध्यापनाचे कार्य केले. अध्यापनाचे कार्य केले तेव्हा त्या 19 वर्षाच्या होत्या. आणि मग त्यांनी काय केलं की 23 वर्षांनी त्यांच्यापेक्षा मोठा असलेल्या सुप्रसिद्ध मुस्लिम वकील असफ अली यांच्याशी विवाह केला 1928मध्ये. आता त्यावेळी घरच्या कुटुंबातील लोकांनी भरपूर त्यांना विरोध केला, पण त्या काही जुमानल्या नाही आणि त्यांनी युसुफ अली सुप्रसिद्ध मुस्लिम वकिलाशी आंतरजातीय विवाह केला आणि त्या पतीबरोबरच Europe, America, Soviet Union आणि मेक्सिको या देशांचे त्यांनी दौरे काढले. आता त्यांचे जे पती होते असफ अली हे सुद्धा काँग्रेसचेच कार्यकर्ते होते. त्यामुळे त्यांचा त्या स्वातंत्र्य लढ्याशी चांगला संबंध आला. तर अशा प्रकारे भारतीय स्वातंत्र्य लढ्याशी त्यांचे पतीसुद्धा काँग्रेसचेच कार्यकर्ते असल्यामुळे चांगला संबंध आला. आणि महात्मा गांधी, मौलाना आझाद, जयप्रकाश नारायण, राम मनोहर लोहिया या नेत्यांचा विचारांचा त्यांच्यावर खूप प्रभाव पडला. आणि 1942ला कायदेभंग म्हणजे महात्मा गांधींचा सत्याग्रह, मिठाचा सत्याग्रह, तेथे सुद्धा त्या सक्रिय होत्या आणि त्यांनी स्वतः मीठ तयार केलं होतं. तर अशा प्रकारे 1930, 1932 हे त्यांचा मिठाचा सत्याग्रह आणि स्वतः मीठ तयार करण्याचे वर्ष. तर अशा प्रकारे मग त्या खऱ्या देशभक्त होत्या, खऱ्या समाजनिष्ठ होत्या आणि अशी त्यांना समाजसेवेची अशी तळमळ होती.
शांत स्वभावाच्या होत्या, सुस्वभावी होत्या आणि त्यामुळे 1997मध्ये त्या 1947ला त्या दिल्ली काँग्रेसच्या अध्यक्षसुद्धा होत्या. अशा प्रकारे त्यांनी 1947, 48ला समाजवादी पक्ष बदलवला, नंतर कम्युनिस्ट. तर अशा प्रकारे त्यानंतर त्यांनी काही काळ मग त्या राजकारणापासून अलिप्त राहिल्या. त्यांना आपल्या अरुणा असफ अली यांच्या भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील कार्यासाठी 1997 साली मध्ये त्यांना मरणोत्तर भारतरत्न पुरस्कार मिळाला, वीरांगना पुरस्कार मिळाला. एवढंच काय, 1995 साली लेनिनसुद्धा पुरस्कार मिळाला. हा लेनिन पुरस्काराची रक्कम त्यांनी समाजासाठी खर्च घातली. एवढंच काय, धार्मिक कामातसुद्धा त्यांसाठी सुद्धा त्यांनी खर्च घातली. 1992 साली त्यांना पद्मविभूषण पुरस्कार मिळाला. 1995मध्ये शांतता राष्ट्रीय सामंजस्याचा नेहरू पुरस्कारसुद्धा मिळाला. एवढंच काय, भारत सरकारने त्यांच्या कामाची दखल घेऊन त्यांच्या छायाचित्राचे टपाल चित्रसुद्धा सुरू केले. अशा प्रकारे अरुणा असफ अली यांची ही कारकीर्द राजकारणाची एकनिष्ठ, समाजनिष्ठ आणि चांगली भरभराटीची गेली. अशा प्रकारे असफ अलीची माहिती मी आपणापुढे सादर केली. असं अवश्य पहा आणि हा व्हिडिओ लाईक व शेअर करा.